जय गजानन. सस्नेह निमंत्रण. विजय महापारायण संस्था नाशिक आयोजित 11,001 श्री भक्तांचे श्री गजानन विजय ग्रंथाचे सामुदायिक महापारायण सोहळा, नाशिक. रविवार दिनांक 2 नोव्हेंबर 2025, कार्तिकी एकादशी म्हणजेच चातुर्मास समाप्तीच्या अतिपावन दिवशी 11,001 श्री भक्तांकरवे हे श्री गजानन विजय ग्रंथाचे सामुदायिक महापारायण आयोजित करण्यात आले आहे. आणि पारायणकर्त्या आहेत सौ पूनमताई विठ्ठलराव ठाकरे, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ, मुखोद्गत पारायणकर्त्या. रविवार दिनांक 2 नोव्हेंबर रोजी सकाळी ठीक 8 वाजता पारायण आयोजित करण्यात आलेलं आहे. पारायणाची वेळ आहे सकाळी 8 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. नाशिक शहर व उत्तर महाराष्ट्रात अशा प्रकारचे श्री गजानन विजय ग्रंथाचे भव्य दिव्य महापारायण प्रथमच आयोजित करण्यात येत आहे. तरी या पारायणात आपण सर्वांनी तन मन धनाने सहभाग नोंदवावा. कार्यक्रमाचं स्थळ आहे राजे छत्रपती संभाजी महाराज क्रीडा संकुल, सिंहस्थ नगर, उत्तम नगर, सिम्बॉयसिस कॉलेजजवळ, पाथर्डी फाटा, नवीन नाशिक, सिडको, नाशिक. अधिक माहितीसाठी अथवा सहभागासाठी संपर्क विजय महापारायण संस्था नाशिक. मोबाईल नंबर आहे 9860963056. आपल्या सर्वांनी महापारायण सोहळ्यास येण्याचे अगत्य करावे. जय जय अवलिया गजानना, नरदेहधारी नारायणा, अविनाश रूपानंदगणा, परात्परा जगतपते. जय गजानन. धन्यवाद.